दिसतेच आज.
<laughs> Thank you, thank you, thank you.
कोण म्हणेल ही माझी आत्या आहे, ही आमची, हिला आम्ही संतूर आत्या म्हणतो.
आणि 10 वर्षानंतर पुन्हा स्टारसोबत काम करायला मला ती एक मजा येते. aai kuthe kay karte.
कार्पेटवर अभिषेक आपल्याला सगळ्यांचे फोटो काढत दिसतोय. काय म्हणजे अभिषेक, म्हणजे मालिकेतही तू कॅमेरा घेऊन इथे
एक फोटो काढतो.
पटकन ती होल्डवर ठेव बोलते पूजाला. अभिषेकला ही ड्युटी नेहमी का लागलेली असते मला कळत नाही.
काय कमाल फोटो काढतो माहितीये का तो अभिषेक? तो फोटो खाली क्रेडिट नाही दिसत. <laughs> अभिषेक देशमुख इन हार्ट.
नाही, मी सेटवर सगळ्यांचेच फोटोज काढत असतो आणि आता सुद्धा सगळे छान दिसत आहेत. आमच्याबरोबर आज आमच्या डायलॉग रायटर पण आहेत चित्रा ताई, अख्खी टीम आहे, इकडे पण चाललंय, आत्या पण आहेत, सगळेजण आहे, आमची छोटी पण आहे मनू, ती लॉस्ट आहे जरा. <clears throat> So अशी आमची सगळी टीम जमली आहे आणि आज खूप मजा येते. सगळेजण छान दिसत आहेत. आईचा इंटरव्ह्यू झाला आता जस्ट, मी म्हणलं सुरुवात करू. आणि ब्लॅक आणि गोल्ड अशी आमची थीम होती. तर सेटवर आम्ही सगळ्यांनी खूप चर्चा केली असं वाटत असेल, पण तसं अजिबात नाही. सगळ्यांनी आता या 4 वर्षाचा जो अनुभव आहे त्यानुसार प्रत्येकाने आपापले
झालंय.
डिझायनर्स कसे काय, कोण कोणी निवडतं, कोणाला काय करायचं, असं सगळ्यांनी एक स्टडी केला आणि केला. पण यावर्षीचा आमचा कलर आम्हाला खूप आवडला, ब्लॅक आणि गोल्ड, म्हणजे एक जरा क्लासी लुक त्याने येतो.
तुझा फेवरेट आहे ब्लॅक, त्यामुळे ते वेगळं.
ऑब्व्हियसली खूपच मजा आली. पण आम्ही सगळेच आत्ता खूप एक्सायटेड आहोत आणि
कशा पद्धतीने या अवॉर्ड फंक्शनकडे बघतायत, कारण की बघायला गेलं तर प्रत्येक वेळी आपण aai kuthe kay karte या मालिकेमुळे स्टार प्रवाह गाजलं, एका वेगळ्या लेवलवर, एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवलं या मालिकेने स्टार प्रवाह. तर एक वेगळा थोडंसं इमोशनल व्हायला होतं.
छान वाटतं आणि अर्थातच इमोशनल व्हायला होतं 4 वर्षांचा प्रवास बघितल्यानंतर. पण मला असं वाटतं की एक कुटुंबाचा फील येतो. स्टार प्रवाहाच्या या पुरस्कार सोहळ्याला दरवर्षी आल्यानंतर सगळे ओळखीचे चेहरे पुन्हा पुन्हा भेटतात आणि खूप सगळ्यांमध्ये मला असं वाटतं खूप एक आपुलकीचा भाव असतो प्रत्येकामध्येच. म्हणजे आमच्याच टीम मेंबर्सला आज बघितल्यानंतर हे जाणवतं की एक वेगळेपण जाणवतं, एक टीम असल्याचा अनुभव येतो. आणि चॅनल इतर सिरियल्सचे सुद्धा लोक भेटतात तेव्हा सुद्धा आपण सगळे मिळून एका कुठल्या तरी छान नंबर 1 वाहिनीसाठी काम करतोय असा फील येऊन एक आपुलकीची भावना असते, एका कुटुंबात आल्यासारखं वाटतं.
नक्कीच. अक्षय, तू आत्ता जोडली गेली आहे कुठेतरी या सगळ्यामध्ये, सो मला सांगशील कशा पद्धतीने तुला सगळे जेल झाली पूर्ण?
मी वाट बघतच होते की पूजा माझ्याकडे कधी बघते आणि कधी येते. सो छान वाटते मला खरं तर. एकतर मोठं चॅनल आणि 10 वर्षानंतर पुन्हा स्टारसोबत काम करायला मला ती एक मजा येते. aai kuthe kay karte एकतर हे जगभर प्रसिद्ध एक आपण म्हणू एक ब्रँड आहे आणि त्या ब्रँडसोबत असोसिएट होणं, माझ्यात खूप धडधड होती, खूप भीती वाटत होती सुरुवातीला. म्हणजे सांगूच शकता ते. सो पण त्यांनी इतक्या कमालीने मला स्वतःचं आपलं करून घेतलं ना, हे मी तुला शब्दात नाही खरं तर सांगू शकत. तुला आता हे दिसतंय बॉन्डिंग की मी इतक्या कमी 2 ते 3 अडीच महिन्यामध्ये मी इतकी यांच्याबरोबर जेलअप झाले. सो काय नाही ग, माणसं चांगली असली ना की आपलं आपोआप ती जोडली जातात, मला असं खूप वाटतं.
वा, आज खरंच खूप छान वाटतंय. म्हणजे खूप दिवसांनी किंवा असं जेव्हा आपली टीम एकत्र असते हा आनंद वेगळाच असतो. आणि aai kuthe kay karte.
आणि तू खूप छान दिसतेस आज.
<laughs> Thank you, thank you, thank you.
कोण म्हणेल ही माझी आत्या आहे, ही आमची, हिला आम्ही संतूर आत्या म्हणतो सेटवर.
कारण आमची सगळीच टीम खूप छान आहे आणि त्यातल्या त्यात खोड्या करणारा यश. आणि aai kuthe kay karte number 1 होती, आहे आणि राहणार आहे.
क्या बात आहे. आता इथे आम्ही, येस, आता आम्ही मिस करणार कुठेतरी आशुतोष आणि तुमची बॉन्डिंग, ती मजा मस्ती, ते सगळं मिस करणार.
बट that's, म्हणजे अजून याच्याबद्दल मला माहिती नाही आहे काय होणार आहे. I can't say that, पण बघूया, let see. काहीतरी जे होईल ते चांगलंच होईल.
जसं परत आशुतोष पुन्हा एकदा येतोय असं काही?
ना, हा कॉल आम्ही नाहीच घेऊ शकत ना. <laughs>
Because हा चेहरा सगळ्यात जास्त, ही जोडी सगळ्यांना जास्त आवडलेली, कारण की तुमची जी केमिस्ट्री होती वेगळी होती.
येस, कारण ती एकतर खूप छान लिहिलं गेलं होतं आणि चॅनलनी पण त्याला त्या प्रकारे सपोर्ट केला, त्याच्यामुळे हे लोकांपर्यंत पोहोचतंय. So I am really happy. जसं तू म्हणतेस त्यात रिअली ॲग्री.
सो अभिषेक, सगळ्या मुली आहेत, एक एक गाणं तुम्हाला दोघांनाही सांगते, एक एक गाणं जर एकेकीला डेडिकेट करायचं असेल तर कोणतं असेल?
एकेकीला एक एक गाणं
लुक वाईज हा, look wise.
Look wise. Okay.
Time start now.
Vishakha आत्यासाठी क्या खूब दिखती हो, बडी सुंदर दिखती हो. हा, कारण आत्या आणि आमच्यातलं नातं मैत्र मैत्रिणीसारखं.
अक्षयासाठी.